खासदार कल्याण काळे यांच्या उपस्थितीत शुक्रवारी पैठण पंचायत समितीमध्ये आढावा बैठक घेण्यात आली आहे. या बैठकीत एकही अधिकाऱ्याला तालुक्यात किती योजना सुरू आहेत, किती लाभार्थी आहेत, किती लाभ मिळाला आहे याची माहिती नसल्यानं अगोदर सर्व माहिती घेऊन या, पुन्हा बैठक घेऊ म्हणत खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. तालुक्यातील रोजगार हमी योजनाचे कामाची जोरदार चौकशी करा अशी जोरदार मागणी अनेक नागरिकांनी केल्यानं अधिकाऱ्यांची चांगलीच धांदल उडाली. उपस्थितांनी सर्वात जास्त जोर रोजगार हमी योजनेच्या कामाबद्दल करताना दिसत होते. खासदार कल्याणराव काळे साहेब व नागरिक प्रश्न उपस्थित करत होते, परंतु अधिकाऱ्यांच्या ढिसाळ नियोजनामुळे खासदार काळे यांनी चांगलेच धारेवर धरले. पैठण पंचायत समितीच्या कार्यालयात तहसीलदार सारंग चव्हाण, गट विकास अधिकारी मनोरमा गायकवाड, मुख्याधिकारी संतोष आगळे, कृषी अधिकारी संदीप शिरसाट, पोलीस निरीक्षक संजय देशमुख, राजेश कांबळे या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत व माजी मंत्री अनिल पटेल, माजी आमदार संजय वाघचौरे, दत्तात्रय गोरडे, कांचकुमार चाटे, निमेश पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी तालुक्यातील सध्या राबविण्यात येत असलेल्या विविध योजनांची माहिती घेण्यात आली आहे. यावेळी पंचायत समितीच्या अधिकारी यांनी कोणती माहिती पूर्ण देता आली नसल्याने खासदार काळे यांनी पुढील आठवड्यात पुन्हा बैठक घेऊ, त्यावेळी अभ्यास करून या, अन्यथा कारवाई करण्याचा इशारा दिला आहे. या आढावा बैठकीसाठी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विनोद तांबे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गुलदाद पठाण, शिवसेनाचे तालुका प्रमुख मनोज भाऊ पेरे, उमेश पंडुरे सह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी गौतम सोनवणे, बुलंद आवाज, पैठण.